Good morning. आत्ताच आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकल बॉडी म्हणजे नगरपालिका, नगरपंचायत, त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती याचे इलेक्शन चालू होतात ते आणि local self government voter list आपल्याला बघावी लागेल, कारण आपल्याला मतदानाचा अधिकार गाजवता यावा याच्यासाठी. तर त्याच्यासाठी local self Government असं गुगलमध्ये टाकायचं आणि त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला local self government voter list state election commission of महाराष्ट्राचं दिसेल. ऑफिस यूजसाठी वरती ते काही करायचं नाही. खाली डाउनलोड मताधिकार वोटर app जर म्हटलं तर तो app तुमचा डाउनलोड सुरू होईल. आता तो app डाउनलोड चालू आहे, तोपर्यंत आपण दुसरं फाईल ओपन बघितली, इन्स्टॉल म्हणतो मी. तर इथे काय काय तोपर्यंत बघूया. Search name in voter list, आपण वोटर लिस्टमध्ये याच्या साह्याने नावही शोधू शकतो. डाउनलोड voter list, आपण महानगरपालिकेचे जे आता ड्राफ्ट लिस्ट आहेत त्या ड्राफ्ट लिस्टसुद्धा आपण त्याच्याने पाहू शकतो. वॉर्ड नंबर एक ते वॉर्ड नंबर एकोणतीसपर्यंत किंवा सत्तावीस जे आहेत तिथपर्यंत. voter list सर्च, तर आता इथे बघा म्युन्सिपल Corporation, म्युन्सिपल काउन्सिल, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, grampanchayt, म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतपर्यंतच्या लिस्ट या लोकल याच्यात बघू शकता. आता मी म्युन्सिपल काउन्सिलसाठी जर गेलो तर आता मी याच्यामध्ये नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये सध्या चालू आहे आपलं त्र्यंबकचं चालू आहे एक्झाम्पल. तर मी नाशिक जिल्ह्यामध्ये आता इथे Akola D J K L M हे नाशिक लोकल बॉडी. आता इथे सटाण्यापासून सर्व चालू आहे, त्र्यंबक चालू आहे. कोणकोणते मनमाड, सिन्नर, येवला, ओझर, भगूर, नांदगाव, satana, चिंचवड, इगतपुरी, पिंपळगाव आणि त्र्यंबक. तर मी त्र्यंबकचं टाकलं आणि फुल नेम टाकायचं आहे मला. आता मग फुल नेम मला समजा पालिवाल पालिवाल शोधायचा प्रयत्न केला किंवा पाटील, एखादं पाटील मला नाव शोधायचं आहे आणि सर्च म्हटलं तर सर्व पाटलांचे तुम्हाला एपिक नंबरसह माहिती, म्हणजे स्वतःचं नाव तुम्ही तिथे शोधू शकतात आरामात. म्युन्सिपल काउन्सिलला I D card wise पण तुम्ही शोधू शकतात. आता मी म्युन्सिपल कॉर्पोरेशनला जातो आहे, तिथे Nashik Corporation आणि malegaon Corporation दोन इलेक्शन लागलेले. आता एपिक नंबर टाकायचा, माझा एपिक नंबर टाकलं तर माझं लगेच ताबडतोब काय निघेल, नाव निघेल. किंवा नेम वाईज करतो मी आता, नाशिक फुल नेम माझं टाकलं मी, पण नेमचं काय होतं, नेमचंच तिथे याच्यावर स्पेलिंग वेगळं असतं. देवरेचं D E V R E असू शकतं, म्हणजे वेगवेगळं स्पेलिंग असू शकतं, त्याच्यामुळे तो डाटा मिळायला अवघड जातं. आता सर्च म्हटलं मी तर नाही येते. काही वेळा धनंजय होऊन जातं स्पेलिंग, म्हणून आपण काय करायचं, ध भा दे, नो डाटा फाउंड. तर मला हे माझ्या एपिक नंबरनेच करता येईल. आता मी माझ्या चिरंजीवचं पाहतो, ओम ओम धनंजय देवरे, सर्च करतो, नो डाटा फाउंड. कारण अजून नाशिक कॉर्पोरेशनचं जे आहे ती ड्राफ्ट यादी म्हणून शक्यतो ते देणार नाही सध्या. तिथे ज्या ज्या ड्राफ्ट याद्या आहेत ते सध्या मिळणार नाही. तर आपल्याला हे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं कार्डवाईज आपल्याला हे मिळेल. मग हे कुठे मिळेल आपल्याला, तर याच्या मागे गेलं तर voter list सर्चमध्ये तर ह्या गोष्टी आहे. आणि जे मी वेबसाईटवर बघितलं होतं डाउनलोड voter list आहे, त्याच्यामध्ये ड्राफ्ट लिस्ट आहे, प्लीज सिलेक्ट. तर मी आता नाशिकचं सिलेक्ट करतो आणि लोकल बॉडी म्युन्सिपल Corporation आणि त्याच्यामध्ये लोकल बॉडी Nashik Corporation आणि सर्च करेल तर सर्व वॉर्ड नंबर एक ते वॉर्ड नंबर एकतीसपर्यंत वॉर्ड नंबर एकतीसपर्यंत सर्व याद्या इथे दिसतात ते. मग आपण या साह्याने आपण काय करू शकतो, आपल्या नाव यादीमध्ये आहे का ते चेक करू शकतो. उदाहरणार्थ मी चोवीस नंबरची टाकली आणि डाउनलोड म्हटलं तर ते डाउनलोड झाली. एकोणतीस म्हटलं तर एकोणतीस नंबरची डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर तिच्यात आरामात मी माझं नाव शोधू शकेल. आता इथे सर्चमध्ये गेलो सर्चमध्ये गेलो आणि तिथे मी हे मराठी असल्यामुळे आपल्याला आपल्या बिल्डिंगचं नाव टाकायचं आहे. मी वरद टाकलं आणि सर्च केलं तर वरदचे आता मला ब्ल्यूमध्ये इथे एक आहे या पानावर, याचा अर्थ ते दाखवत आहे. वरद ग्रीन झालेलं असेल ते बघा. इथे सोनवणे प्रियंका वरद, व हे पा देवरे ओम, फ्लॅट नंबर आठ, वरद अपार्टमेंट. माझ्या मुलाचं नाव मला सापडलं, फ्लॅट नंबर आठ. तर मी काय करतो आता, त्याचा पत्ता घेतो, फ्लॅट नंबर आठ, फ्लॅट नंबर कॉमा वरद, वरादून गेले ते, वराद अपार्टमेंट. तर अशा रीतीने तुम्ही ते करू शकता. त्याच्यानंतर वोटर लिस्टमध्ये पण तुम्ही नाव चेक करू शकता, नेम बाय एपिक. आता लोकल बॉडी समजा मी घेतली नगरपंचायत, डिस्ट्रिक्ट घेतला मी समजा नाशिक, ॲसेंब्ली इगतपुरी, इगतपुरी, कारण त्र्यंबक इगतपुरीमध्ये लोकल बॉडी नगरपंचायत नाही आहे, म्युन्सिपल काउन्सिल आहे. मग लोकल बॉडीमध्ये त्र्यंबक नगर दोघी इलेक्शन चालू आहे सध्या. फर्स्ट नेम नाही माहिती, समजा आपल्याला पाटील कंपनीचं हे करायचं, स्पेलिंग सोपं आहे म्हणून ते करतो आहे, माझ्या काही कोणी ओळखीचं नाही आहे. सर्च केलं पण तो काय म्हणतो, please provide your middle name or last name for fast result. तर मी फक्त फास्ट टाकलेलं आहे, आपलं लास्ट नेम टाकलं आहे, त्याच्यामुळे तो देणार नाही. फर्स्ट नेम टाकलं पाहिजे होतं. आता तो कन्फ्यूज आहे, कारण एवढे पाटील आहे त्याच्यामुळे.
आपण बॅक जाऊया. तर याच्यापेक्षा तुम्ही app जो डाऊन एपिक नंबरने लवकर चेक करू शकता. एपिक नंबरने म्हणजे खूप अवघड नाही आहे. तुम्ही जर लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या वोटर लिस्टवर गेले तर सर्व गोष्टी स्टेट इलेक्शन कमिशनकडून करू शकता. ठीक आहे, thank you.